आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मुचंडी पंचायत समिती भाग्यश्री राजाराम चमकेरी अपक्ष लढणार. जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर विजयश्री खेचून आणणार, भाग्यश्री चमकेरी यांचं ठाम मत. जत तालुक्यातील बहुचर्चित म्हणून ओळख असणाऱ्या मुचंडी पंचायत समिती गणाकरता इच्छुक उमेदवारांची संख्या ही दांडगी आहे. रती महारथी यांच्या उमेदवारी अर्जानं सदरचा मुचंडी पंचायत समिती गण एक प्रतिष्ठेचा म्हणून चर्चिला जातोय. या मतदारसंघात कोळगिरी इथं वास्तव्यास असणाऱ्या भाग्यश्री राजाराम चमकेरी यांनी या मतदारसंघात अपक्ष लढण्याचा निर्धार पक्का केला असून सदर पंचायत समिती गणामध्ये चमकेरी गटाचे मोठं प्राबल्य आहे. अर्थात अनेक विवेक, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक क्षेत्रातही निस्वार्थ भावनेनं उल्लेखनीय कामगिरी करून सर्वसामान्यांना आपलेसे करण्यात चमकेरी या अव्वलस्थानी असल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सातत्यानं समाजाकरता नवनवीन उपक्रम राबवून त्यांनी अल्पावधीत नावलौकिक मिळवलाय. मोठा जनाधार व केलेली सामाजिक कार्य या जोरावर मतदार मला मोठ्या मताधिक्यानं निवडून देतील असा ठाम विश्वासही त्यांच्या अंगी असल्यानं येथील राजकीय व्यूहरचनेलाही चमकेरी समर्थकांकडून गती लावल्याचं चित्र दिसून येत आहे. चमकेरी यांच्या मतांमुळे या मतदारसंघात चमकेरी कुटुंबानं केलेलं भरीव कार्य प्रत्येकाला प्रेरणादायी असून येथील शून्य मतदार आम्ही केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून प्रतिष्ठेच्या लढतीत मला प्रतिनिधित्वाची संधी देऊन एक सुसंस्कृत अशा व्यक्ती सदस्य म्हणून पंचायत समितीच्या पवित्र सभागृहात निश्चितपणे सन्मानानं पाठवतील असा मला विश्वास असल्याचं मत चमकेरी यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केला. एकंदरीत चमकेरी कुटुंबाचा असणारा आदर्शमय प्रवास पाहता येथील सुज्ञ मतदार चमकेरी यांना विजयापर्यंत कसे पोहोचवतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.